मी Amit Kharat, Amit Kharat Travel चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अंबड येथील आपण या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि सद्गुरु अच्युताश्रम स्वामी मठ अंबड. मंदिराच्या संदर्भामध्ये आपण विश्वस्त मंडळ अध्यक्ष, संस्थान अध्यक्ष, पुजारी, वंश परंपरागत असणारे पुजारी यांच्याकडून आपण मंदिरासंदर्भामध्ये रहस्यमय कहाणी, मंदिराविषयी खासियत हे जाणून घेणार आहोत. तरी सरांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय देऊन मंदिरासंदर्भामध्ये माहिती सांगावी.
जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु अच्युताश्रम स्वामी मठामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक परिचय करून देतो. श्री हनुमंत महाराज काळबांडे या ठिकाणी अच्युताश्रम स्वामी मठाचे वंशपरंपरागत मठपती आहेत. मागच्या 200 वर्षापासून अच्युताश्रम स्वामी मठाचा सर्व कारभार जो आहे हा काळबांडे परिवार हा बघत आहे. सद्गुरू अच्युताश्रम स्वामी यांच्यावर कैलासवासी मधुकर अण्णा गोसावी यांनी विपुल प्रमाणामध्ये संशोधन हे केलं आणि स्वामींचं अज्ञात असलेलं चरित्र, स्वामींची अज्ञात असलेली साहित्य संपदा, अभंग संपदा ही कैलासवासी अण्णा गोसावी यांनी अथक प्रयत्नामधून, अथक परिश्रमामधून ही सर्वसामान्य भक्तांसमोर ही खुली केलेली आहे.
यामध्ये त्यांनी सद्गुरू अच्युताश्रम स्वामींचं ओवीबद्ध चरित्र हे सुद्धा लिहिलेलं आहे. त्याचबरोबर स्वामींचे जे 3300 अभंग, या 3300 अभंगाची अभंगगाथा सुद्धा याच वर्षी अच्युताश्रम स्वामींच्या 200व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मठातर्फे ती प्रकाशित झालेली आहे. आणि असं स्वामींचं विपुल असं साहित्य आज सर्वसामान्य भक्तांसमोर हे अभ्यासासाठी आणि भक्तीसाठी हे उपलब्ध झालेलं आहे. सद्गुरू अच्युताश्रम स्वामींच्या मठांची अनेक वैशिष्ट्ये आहेत. सद्गुरू अच्युताश्रम स्वामीचा मठ हा रामदासी संप्रदायाचा मठ म्हणून ओळखला जातो. स्वामींची जी गुरुपरंपरा आहे ती श्रीराम, समर्थ रामदास स्वामी, कल्याण स्वामी, जगन्नाथ स्वामी, यादव स्वामी आणि सद्गुरू अच्युताश्रम स्वामी अशी त्यांची संन्यासपूर्व असलेली ही गुरुपरंपरा आहे. अच्युताश्रम स्वामींना संन्यासाश्रमाची दीक्षा ही गोंदी येथील रामानंद स्वामी यांनी दिली आणि त्यांचं मूळचं असलेलं राघव जे नाव आहे हे राघव नाव बदलून अच्युताश्रम असं नाव हे त्यांना दिलं. अच्युताश्रम स्वामींनी संन्यास घेतल्यानंतर ते अंबडला आले आणि अंबडला दक्षिण वेशीजवळ जे मारुती मंदिर होतं तर त्या ठिकाणी स्वामींनी वास्तव्यास सुरुवात केली. परंतु गावातील भक्त भाविकांनी त्यांना आग्रह केला आणि सध्याच्या असलेल्या मठामध्ये अच्युताश्रम स्वामींनी यावं अशी त्यांना विनंती केली आणि सर्व भाविकांच्या विनंतीला मान देऊन स्वामी या मठामध्ये आले. त्यावेळेस या मठाला निर्गुण मठ असं म्हटलं जायचं. काही कसल्याच पद्धतीची देवता ही मठामध्ये नव्हती. परंतु त्या काळामध्ये स्वामींनी जाणलं की सर्वसामान्य भाविक जर एकत्रित यायचे असतील, संघटित व्हायचे असतील तर त्यांना काही ना काहीतरी सगुण उपासना ही आपण दिली पाहिजे आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेला बलोपासना आणि भक्ती मार्गाला लावण्यासाठी अच्युताश्रम स्वामींनी स्वतःच्या नखानं मारुतीरायाची जी मूर्ती आहे ती मारुतीरायाची मूर्ती एका शिलेवर त्या ठिकाणी साकार केली आणि सर्व भक्तांना मारुतीची उपासना ही त्या ठिकाणी दिली. आपण बघतो या ठिकाणी समोर स्वामींची समाधी आहे आणि मागे जे मारुतीराय जे आहेत ते मागचे मारुतीराय स्वामींनी स्वतःच्या नखानं ते त्या ठिकाणी कोरलेले आहेत. कशासाठी कोरले असतील अच्युताश्रम स्वामींना अशा पद्धतीचे मारुतीराय या ठिकाणी? तर त्या संबंधामध्ये अच्युताश्रम स्वामींवर एक अष्टक आहे. त्या अष्टकामध्ये एक उल्लेख असा आहे की उपासना मारुतीची सगुण भक्तापुढे ठेविली आचिरून, सदिच्छामनी भाविक एक व्हावा, नमस्कार साष्टांग गुरुराज देवा. अच्युताश्रम स्वामींच्या मनामध्ये एकच इच्छा त्या काळामध्ये होती की हा जो सर्वसामान्य भाविक आहे, आपल्या इथं असलेला हा जो सर्वसामान्य हिंदू समाज जो आहे, हा सर्व समाज एकत्रित झाला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि संघटित होऊन या सगळ्या समाजानं समाजाचं काम, देशाचं काम हे केलं पाहिजे. ही इच्छा स्वामींच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्यांनी बलोपासनेची देवता असलेले हनुमंत राय यांची उपासना ही मठामध्ये सुरू केली. आणि त्यांच्या काळामध्येच त्यांनी हनुमान जयंतीचा जो उत्सव आहे हा हनुमान जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सुरू केला. आजचा योगायोगाचा दिवस आहे की खरात सर जे आहेत ते खरात सर अच्युताश्रम स्वामींची माहिती घेण्यासाठी मठात आलेले आहेत आणि आज योगायोगानं त्या ठिकाणी हनुमान जयंतीचा जो उत्सव आहे चैत्री पौर्णिमेनिमित्ताने होणारा हा मठामध्ये सुरू आहे. आज हनुमान जयंती सकाळी त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या जन्माचं कीर्तन हे या ठिकाणी झालं. भव्य दिव्य अशा पद्धतीची पालखी जी आहे ही पालखी गावातून मिरून आलेली आहे आणि हनुमान जयंतीच्या रात्रभर लळित परंपरा जी आहे अनोखी अशा पद्धतीची असलेली लळित परंपरा सद्गुरू अच्युताश्रम स्वामी आणि सद्गुरूंचे असलेले जे गुरु आहेत रामानंद स्वामी यांनी ही अनोखी असलेली ललित परंपरा ही त्या काळामध्ये समाजामध्ये असलेल्या 18 पगड जातींना एकत्रित करण्यासाठी ही सुरू केलेली होती. गोंदीला सुद्धा अशाच पद्धतीची आपल्या तालुक्यामध्ये ललित परंपरा आहे, साडेगावला सुद्धा आहे, अंबडला राम मंदिरामध्ये जे रामनवमीच्या निमित्तानं उत्सव होतात त्याही ठिकाणी अशा पद्धतीची ललित परंपरा आहे. आणि ही ललित परंपरा अच्युताश्रम स्वामींच्या मठामध्ये सुद्धा स्वामींनी 200 वर्षांपूर्वी जे हनुमान जयंतीच्या निमित्ताने या सगळ्या उत्सवाला जोड दिलेली आहे ललित परंपरेची, ही आस्थागायक अशा पद्धतीची ती सर्व ललित परंपरा आणि सोंगात जे आहेत हे सोंगसुद्धा या ठिकाणी रात्रभर हे सादर होत असतात. काय आहे नेमकी ही ललित परंपरा? की समाजामध्ये असलेले ज्या 18 पगड जाती आहेत त्या 18 पगड जातींना एकत्रित करण्यासाठी म्हणून ही सर्व ललित परंपरा ही सुरू केली जाते. प्रत्येक जातीचं एक काही ना काहीतरी आराध्य दैवत अशा पद्धतीचं असतं. ते ती जात जी आहे त्या त्या आपल्या आराध्य दैवतेला अतिशय भक्तिभावानं ही त्या ठिकाणी पूजत असते, त्याचे गुणगान गात असते. अशा सर्व असलेल्या 18 पगड जातींच्या आराध्य दैवतांची एकत्रित अशा पद्धतीची गुंफण या सगळ्या ललित परंपरेमध्ये असलेली ही आपल्याला आढळते.
ह्या सर्व जाती, हे सर्व विविध व्यवसाय करणारे, हे सर्व समाज घटक हे आपापल्या व्यवसायाच्या निमित्तानं समाजामध्ये हिंडत असतात, समाजामध्ये फिरत असतात, समाजाचं निरीक्षण हे करत असतात आणि समाज जागरणाचं जे काम आहे ते समाज जागरणाचं काम हे सर्व विविध व्यावसायिक हे करत असतात. त्यांचं चाललेलं हे जे समाज जागरणाचं काम आहे हे त्यांच्या सगळ्या चालणाऱ्या समाज जागरणाच्या कामाला एक भक्ती मार्गाची जोड ही या ललित परंपरेमध्ये दिलेली आपल्याला आढळून येते. असे या हनुमान जयंतीच्या रात्री चैत्री पौर्णिमेच्या रात्रभर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या संपादन्या गाऊन आणि वेगवेगळे सोंग घेऊन एक खूप मोठा भक्ती जागर या सगळ्या ललित परंपरेच्या माध्यमातून हा होत असतो. एक 10 ते 12 सोंग हे रात्रभर हे या ठिकाणी चालतात आणि अच्युताश्रम स्वामींचे असलेले भक्त भाविक, आम्ही सर्व भक्त भाविक जे आहोत तर हे समोरच्या सडकेवर मठाच्या प्रांगणामध्ये रात्रभर हे सोंग हे त्या ठिकाणी सादर करत असतात. पहिलं सोंग जे येतं त्या पहिल्या सोंगाचं नाव आहे हरदास. हरदास म्हणजे कीर्तनकार. कीर्तनकार काय करतात तर समाजामध्ये प्रबोधनाचं काम हे करत असतात, समाज जागरणाचं काम करतात, समाज सदाचरणानं राहावा याच्यासाठी समाजामध्ये भक्ती कशा पद्धतीनं उत्पन्न होईल अशा पद्धतीचं काम हे कीर्तनामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून हे करत असतात. अशाच पद्धतीची पहिली संपादनी या हरदासाच्या सोंगामध्ये आहे, ती म्हणजे भक्ती या कळेला तया घन भक्ती या कळेला, प्रल्हादास्तव प्रगटुनी स्तंभी दानव निरदळीला, किंवा रुक्मिणीने एक तुलसी दलाने गिरिधर प्रभू तुळीला. अशा पद्धतीनं पुराणामध्ये भक्ती मार्गानं ज्या ज्या लोकांनी ईश्वराला प्राप्त करून घेतलेलं आहे अशांचं गुणवर्णन करणारी या हरदासाच्या सोंगामधली अशा पद्धतीची ही एक संपादनी आहे. पुढे या हरदासाच्या सोंगामध्ये सुद्धा अनेक वेगवेगळे विषय हे हाताळल्या जाऊन समाज प्रबोधनाचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर जे दुसरं सोंग येतं ते दुसरं सोंग म्हणजे गणपतीचं सोंग. प्रत्यक्षात गणपतीचा असा असलेला मुखवटा एक भक्त त्या ठिकाणी घेतात आणि संपूर्ण गणपतीचं सोंग या सगळ्या प्रांगणामध्ये हे त्या ठिकाणी सादर केल्या जातं. या सगळ्या गणपतीच्या सोंगामध्ये 4 ते 5 संपादन्या या आहेत. या 4 ते 5 संपादन्यांमधून गणपतीचं सर्व सगुण वर्णन जे आहे ते सर्व गणपतीचं असलेलं सगुण वर्णन हे सर्व भक्त भाविक अतिशय तल्लीनतेनं हे त्या ठिकाणी ऐकत असतात. त्यानंतर तिसरं सोंग जे आहे ते तिसरं सोंग गोसावी यांचं ते सोंग हे त्या ठिकाणी आणलं जातं. या गोसावीच्या सोंगामधून समाजामध्ये असलेला जो ढोंगीपणा जो आहे, या ढोंगीपणावर अतिशय कडाडून अशा पद्धतीचा हल्ला अच्युताश्रम स्वामींनी आपल्या संपादनीच्या माध्यमातून हा केलेला आहे. उदाहरण जर सांगायचं झालं की समाजामध्ये कशा पद्धतीचं ढोंग पसरलेलं आहे, समाजामध्ये कशा पद्धतीचे ढोंगी साधू आहेत, तर त्याचे एक वर्णन करणारी एक संपादनी आहे की बाहे कुटुंब त्यागिले, वस्त्र भगवेत्वा केले रे, मन नाही रे मुंडिले, वरी बोडखे बोडिले. अशा पद्धतीनं केवळ बाह्यरूपानं कुटुंबाचा त्याग केलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं मनाला जे वैराग्य यायला पाहिजे असं वैराग्य हे त्या ठिकाणी आलेलं नाही. असं ढोंगी साधूंवर सुद्धा कडक ताशेरे अशा या संपादनेच्या माध्यमातून हे ओढलेले आहे. अशा या गोसावीच्या सोंगाच्या माध्यमातून जसे ताशेरे ओढले तसं महादेवाचं भगवान महादेव भगवान शंकराचं असलेलं जे वर्णन जे आहे, भगवान शंकर प्रत्यक्षात कशा पद्धतीनं आहेत असं भगवान शंकरांचं वर्णन करणारी सुद्धा एक संपादनी या गोसावीच्या सोंगामध्ये आहे. त्यानंतर जे चौथं सोंग हे या ठिकाणी येतं, हे चौथं सोंग आहे भाटाचं सोंग. हे वेगवेगळ्या पद्धतीच्या बाण्या ज्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या बाण्या भक्त त्या ठिकाणी सादर करतात आणि या बाण्यांच्या माध्यमातून भक्तीचा जो जागर आहे हा भक्तीचा जागर करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर जे सोंग आहे तर ते सोंग एक पाचवं सोंग ते म्हणजे भराड्याचं सोंग. हे भराडी म्हणजे कोण आहे? तर हे भराडी म्हणजे भैरवनाथ जे आहेत त्या भैरवनाथांचे भक्त आणि भैरवनाथांचं गुणगान करत समाजामध्ये भक्तिभाव समाज जागरण करत असं या भैरवनाथाच्या भक्तीचं गुणगान हे सर्व भराडी हे त्या ठिकाणी करतात. एक संपत्ती आहे भैरवनाथांचं वर्णन करणारी. नाथाचं वर्णन करत असताना ते भराडी म्हणतात, काशीहुनी स्वार झाले नाथ सोनारीसी आले, जरुरीही स्थिरावले वस्ती पारड गावसी. अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं भैरवनाथ सुद्धा संपूर्ण भारतामध्ये फिरलेले आहेत, तसे त्यांचे भक्त असलेले भराडी सुद्धा जे आहेत हे संपूर्ण देशाटन करून समाज जागरणाचं काम हे या ठिकाणी करत असतात. या भराडी लोकांचे एक वाद्य जे आहे हे वाद्य म्हणजे खंजिरी. या खंजिरीच्या तालासुरामध्ये अशा पद्धतीनं संपादन्या गाऊन भक्तिगीतं गाऊन हे सर्व भराडी समाज जागरणाचं काम हे करत असतात. त्यानंतर जे सोंग येत असतं ते आहे तुंबडी भाट आणि मारवाडी. असे तुंबडी भाट सुद्धा एक व्यावसायिक आहेत आणि मारवाडी सुद्धा जे आहे हे व्यावसायिक आहेत. आणि या दोन्ही सोंगाच्या माध्यमातून कशा पद्धतीचा सचोटीनं व्यवसाय हा त्या ठिकाणी केला जातो, तर याचं एक उत्तम दर्शन या दोन्ही सोंगाच्या माध्यमातून हे दर्शविलं जातं. त्यानंतरचं जे सोंग येतं हे वासुदेवाचं. की आपल्याला माहीत आहे की वासुदेव जे आहेत गावोगाव हिंडून संपूर्ण समाजाला साद घालण्याचं काम ते करत असतात. भल्या पहाटे वासुदेवाची जी फेरी जी आहे ती वासुदेवाची फेरी ही गावोगाव जात असते आणि वासुदेवाला दान पावलं, वासुदेवाला दान पावलं असं मिळून दान आपल्या पदरात घेऊन उपजीविका हे त्या ठिकाणी करत असतात. आणि नुसतीच उपजीविका नाही तर या सगळ्या माध्यमातून समाजाला सुद्धा भक्ती मार्गाला लावल्या जावं अशा पद्धतीचे छान छान गीतं जे आहेत, भक्तिगीतं जे आहेत ते सर्व वासुदेव हे त्या ठिकाणी म्हणत असतात. या मठामध्ये सादर होणाऱ्या या वासुदेवाच्या सोंगामध्ये एक श्रावण बाळाचा जो पोवाडा जो आहे हे सर्व वासुदेवाचे जे आहेत सोंग घेणारे आणि सर्व भक्तमंडळ अतिशय भक्तिरसानं चिंब असलेला आणि करुण रसानं चिंब असलेला हा श्रावण बाळाचा पोवाडा हा त्या ठिकाणी गात असतात. उदाहरणार्थ, तुम्ही ऐका हो भोळे भाविक जन, पुत्रात पुत्र श्रावण, मार्तंड देशीचा राहणार, यात्रीचा असे ब्राह्मण, दिवसा पडे उष्णता महादारुण, म्हणून रात्री करीतो गमन. असा जो वासुदेव जो हा श्रावण बाळ जो आहे आपल्या अंध आई वडिलांना काशीला घेऊन चाललेला आहे आणि एका जंगलामध्ये आई वडिलांना ज्यावेळेस तहान लागते तो प्रसंग आपल्याला माहिती आहे की ते झारी घेऊन त्या पाण्यामध्ये बुडल्या जाते आणि दशरथ जो आहे राजा दशरथ हा लक्षवेधी बाणानं श्रावण बाळाचा वध हा त्या ठिकाणी करतात. झारी बुड बुडा बुडा बोले वचनी, दशरथ ऐकिले कानी, कोण श्वापद पीत असेल हो पाणी, व धावे तया लागुनी, बाण धनुष्या धनुष्यासी जोडिला, त्याने ओढिता ओढिला, घे घे म्हणता रे म्हणता सोडून दिला, बाण श्रावणासी लागला, बाण जिव्हारी जिव्हारी भेदिला, बाळ धरणीवर पडला, ऐसा वैऱ्याने वैऱ्याने घात केला, माझा माय बाप तहानेला. अशा पद्धतीचा हा दीर्घ असलेला पोवाडा. पुढे त्या पोवाड्यामध्ये दशरथ राजा येतो, त्यालाही श्राप श्रावण बाळाचे आई वडील देतात आणि तिघही त्या तिघांचंही अंत्यकर्म अशा क्रियाकर्म करून दशरथ राजा अयोध्येला त्या ठिकाणी परतून जातो. अशा पद्धतीची एक करुण रसानं आणि भक्तिभावानं ओलीचिंब अशा पद्धतीची ही असलेला पोवाडा जो आहे हा वासुदेवाच्या सोंगामध्ये हा सादर केला जातो. त्यानंतर जे येतं गोंधळ्याचं सोंग, आजही आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये गोंधळी त्या ठिकाणी गोंधळाच्या माध्यमातून जागर हा त्या ठिकाणी करतात. संबळ हे यांचं मुख्य अशा पद्धतीचं वाद्य आहे आणि या संबळाच्या वाद्यावर आई जगदंबेचे जे गीतं जे आहेत, जोगवा जो आहे, गोंधळ जो आहे, हे सर्व गोंधळी त्या ठिकाणी समाजामध्ये जाऊन आपली उपजीविका हे त्या ठिकाणी सादर करत असतात. त्यातलीच एक जी संपादनी आहे की वेगवेगळे देवता जे आहेत हे वेगवेगळे देवता कशा पद्धतीनं दिवटे बनून त्या ठिकाणी गोंधळ हा त्या ठिकाणी घालतात, असे एक वर्णन करणारी या गोंधळाच्या सोंगामधली एक संपादनी जी आहे ती म्हणजे लोहा लागला अंबेचा ब्रह्म सत्तते भक्तीचा ऐचे गोंधळा कारण आले दिवटे संपूर्ण तो रंगनी रंगनी नाचला गोंधळ मिरवला. अशा पद्धतीनं त्या अंगणामध्ये नाचण्यासाठी दिवटे म्हणून प्रत्यक्षात विधाता, श्रीहरी, भगवान शंकर असे वेगवेगळे देव जे आहेत हे दिवटे बनून हे त्या ठिकाणी आलेले आहेत. अशा पद्धतीचं वर्णन करणारी ही संपादनी गोंधळाच्या सोंगामध्ये सादर केली जाते. त्याचप्रमाणे पद्धतीनं गोंधळाच्या सोंगामधला एक उपप्रकार असलेला आराधी जो आहे, या आराध्याचं सुद्धा जे नृत्य जे आहे ते अतिशय बेभान होऊन हे आराधी लोक त्या ठिकाणी नृत्य अशा पद्धतीनं करतात की पोत हातामध्ये घेतल्या जाते आणि उन्हाळा दिवस उन्हाळा दिवस पाणी मिळना पाखरा लाग, हे जे संपादनी आहे या संपादनीच्या तालावर अशा पद्धतीनं दीर्घ अशा पद्धतीचं नृत्य हे आराधी करतात. आणि शेवटला या सर्व गोंधळी लोकांचं जे उपजीविकेचे साधन म्हणजे काय आहे तर करपल्लवीच्या साह्यानं नावं त्या ठिकाणी ओळखणं आणि आपले पैसे उपजीविका त्या ठिकाणी प्राप्त करणं, असे करपल्लवीच्या साह्यानं सुद्धा या सोंगाच्या माध्यमातून आजही भक्त भाविक त्या ठिकाणी नाव हे त्या ठिकाणी ओळखतात आणि गोंधळाचं एकंदरीत संपूर्ण सोंग जे आहे हे या ठिकाणी सादर केलं जातं. त्यानंतर वाघ्या मुरळी जे आहे या वाघ्या मुरळीचं सोंग या ठिकाणी सादर केलं जातं की जेजुरीला असलेले जे खंडेराय जे आहेत या खंडेरायाचं प्रत्यक्षात सर्व सगुण अशा पद्धतीचं वर्णन, त्यांचा भक्तीचा जो महिमा आहे, त्यांच्या भक्तीचा महिमा, बानू आणि म्हाळसा यांच्यामध्ये असणारे जे भांडणं जे आहेत त्या भांडणं सुद्धा या सगळ्या संपादनेच्या माध्यमातून अच्युताश्रम स्वामींनी हे वर्णन केलेले आहे. आणि शेवटला सर्व भक्तमंडळींना हा जो वाघ्या मुरळीचा जो भंडारा जो आहे हा भंडारा सुद्धा हा या ठिकाणी लावला जातो. आणि शेवटचं जे दहावं सोंग हे या ठिकाणी सादर केलं जातं ते म्हणजे बैराग्याचं सोंग. हे जे बैरागी जो आहे किंवा बैरागण सुद्धा जे आहे की वन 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 त्या ठिकाणी हिंडत आहेत. कशासाठी हिंडत आहेत तर प्रत्यक्षात परमेश्वराचं जे दर्शन आहे, तर परमेश्वराचं दर्शन होण्यासाठी वन वन त्या ठिकाणी भेटत आहे. आध्यात्मिक मार्ग जे आहे ते आध्यात्मिक मार्गाचं संपूर्ण अवलंब ह्या बैराग्यानी त्या ठिकाणी केलेला आहे, परंतु तरीही त्यांना भगवंतचे दर्शन हे त्या ठिकाणी प्राप्त झालेलं नाही आहे. असे एक वर्णन करणारी ही संपत्ती त्या ठिकाणी आहे. उदाहरणार्थ षड चक्र भेद प्राणायाम किया, ऊर्ध्व वायू चढाया गगन, साधू बन मो बैरागन, कुंडलनी दाबी उलट चलाई, आदि बन उसमेही नहीं राम ध्यान, साधू बन मो बैरागन. ही वनामध्ये फिरणारी वैरागन अशा पद्धतीची आध्यात्मिक क्रिया करून सुद्धा अजूनही त्याला परमेश्वर प्राप्ती नाही आहे. परमेश्वर प्राप्तीसाठी प्रत्यक्षात सद्गुरूचेच पाय हे त्या ठिकाणी धरावे लागतात. त्यामुळे शेवटच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी म्हटलं जातं, गुरु रामानंद धुंदन गई मैं, उन्होंने बताई भक्ती खून, साधू बन मो बैरागन. की ज्यावेळेस प्रत्यक्षात सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त झाला, त्याच वेळेस प्रत्यक्षात परमेश्वराचं जे दर्शन आहे, तर प्रत्यक्षात परमेश्वराचं दर्शन हे सर्वसामान्य भाविकाला होऊ शकतं. अशा पद्धतीचं वर्णन करणारी ही बैरागकी या सोंगामधली ही संपादनी आहे. तर असं रात्रभर या विविध सोंगांच्या माध्यमातून संपूर्ण समाज एकत्रित व्हावा हा उद्देश, म्हणजे सुरुवातीला जसं सांगितलं की उपासना मारुतीची सगुण, भक्तापुढे ठेवले आचरून, सदिच्छामनी भाविक एक व्हावा, नमस्कार साष्टांग गुरुराज देवा. की मारुतीची उपासना कशासाठी आहे? त्यांच्या मनामध्ये सदिच्छा होती संपूर्ण भाविकांनी एक व्हावं, याच्यासाठी ह्या सर्व हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या निमित्तानं रात्रभर चालणारा हा भक्ती जागर आणि याच्या निमित्तानं समाजामध्ये असलेल्या या सगळ्या 18 पगड जाती ज्या आहेत, या 18 पगड जातींनी एकत्रित येऊन गुण्या गोविंदानं राहावं अशा पद्धतीचा विचार तत्कालीन अच्युताश्रम स्वामी असतील किंवा सर्व संत महंत असतील, या सर्व संत महंतांनी आपापल्या साहित्यामधून हा केलेला आहे. आणि अच्युताश्रम स्वामींचा हा जो विचार जो आहे, हा विचार प्रत्यक्षात जगणारे भक्त आज अच्युताश्रम स्वामींच्या मठामध्ये आहेत, नित्य त्या ठिकाणी मठामध्ये येतात, दर्शन घेतात आणि अच्युताश्रम स्वामींनी जो मार्ग घालून दिलेला आहे, या घालून दिलेल्या मार्गावर चालण्याचा सर्व भक्त भाविकजन हा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या संपूर्ण उत्सवाची जी सांगता जी आहे, ही सांगता डाळ वांगे नामक महाप्रसादानं हे त्या ठिकाणी होत असते.
दुसऱ्या दिवशी रात्री 8:30ला पुन्हा मठामध्ये एकत्रित अशा पद्धतीची आरती होते आणि बालाजी मंदिर गोसावी या ठिकाणी रात्री 9 ते रात्री 12 अशा पद्धतीनं 3 तास हा महाप्रसादाचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी चालतो. जवळजवळ 1,500 ते 2,000 भक्त भाविक हा सगळा डाळवांग्याचा महाप्रसाद त्या ठिकाणी घेतात आणि असा या 3 दिवस चालणारा हा जो उत्सव आहे या उत्सवामध्ये सर्व भक्त भाविक तन मन धनानं आणि भक्तियुक्त अंतःकरणानं सहभागी त्या ठिकाणी होतात आणि हा सगळा उत्सव जो आहे हा सगळा उत्सव त्या ठिकाणी पार पाडत असतात. अजून या मठाचं एक वैशिष्ट्य जाता जाता सांगावंसं वाटतं, ते म्हणजे हा जो अच्युताश्रम स्वामीचा जो मठ आहे या अच्युताश्रम स्वामीच्या मठामध्ये अत्याधुनिक असलेली जी ज्याला आपण वीज म्हणतो अशा पद्धतीची वीज या मठामध्ये अजिबात नाही आहे. म्हणजे रात्रभर जे सोंग चालतात बाहेर, तर आपल्याला माहीत असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांच्या हातामध्ये रात्रीच्या उजेडासाठी टेंभे असायचे. तर रात्रभर या ठिकाणी टेंभ्यांच्या उजेडामध्ये सोंग जे आहेत ते सोंग हे सादर केले जातात. त्याच पद्धतीनं दररोज या ठिकाणी रात्री ज्यावेळेस सूर्यास्त होतो तर सूर्यास्ताच्या वेळेस या ज्या समया आहेत त्या दोन्ही समया गोडतेलाच्या दिव्याच्या मध्ये हा संपूर्ण मठ जो आहे त्या गोडतेलाच्या प्रकाशामध्ये दिव्याच्या प्रकाशामध्ये हा न्हावून अशा पद्धतीचा निघत असतो आणि त्या मंद मंद प्रकाशामध्ये इथली दररोजची सूर्यास्ताची जी आरती जी आहे ती सूर्यास्ताची आरती ही त्या ठिकाणी होत असते. अनेक भक्त भाविक उत्सुकतेपोटी विचारतात की काय होईल, लाईट वगैरे लावलं तर काय फरक पडतो, परंतु जी चालत आलेली परंपरा जी आहे ती चालत आलेली परंपरा आजही आपण कायम अशा पद्धतीची ठेवलेली आहे की दिव्याच्या गोडतेलाच्या उजेडामध्ये त्याच प्रकाशामध्ये आणि एक चांगलं आल्हाददायक अशा पद्धतीचा तो सर्व प्रकाश असतो. एक भक्तिमय वातावरण त्या प्रकाशामध्ये निर्माण होतं आणि ती परंपरा आजही सर्व भक्तांनी कायम ठेवून इलेक्ट्रिसिटीचा कसल्याच पद्धतीचा स्वीकार न करता एक शांत वातावरण राहावं, आल्हाददायक वातावरण राहावं म्हणून गोडतेलाच्या दिव्यामध्ये हा संपूर्ण मठाचा परिसर हा रात्रीच्या वेळेस उजळून निघत असतो. या निमित्तानं माझी सर्व भक्त भाविकांना विनंती आहे की अंबड स्थित असलेल्या या सद्गुरू अच्युताश्रम स्वामींच्या मठामध्ये आपण दर्शनाला अवश्य यावं आणि या ठिकाणी असलेला जो भक्तीचा आणि एकंदरीत असलेला शांततेचा, समाधानाचा जो आनंद आहे हा आनंद आपण सर्वांनी घ्यावा अशा पद्धतीची विनंती मठपतीच्या वतीनं आपण सर्वांना करतो. जय श्रीराम.
आश्रम स्वामीच्या मठामध्ये ध्यान मंदिराची योजना जी आहे ती ध्यान मंदिराची योजना ही या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे समोर स्वामींची समाधी आहे आणि स्वामींच्या समाधीच्या या ठिकाणी या थोडं बाजूला थोडं मी उघडून दाखवतो एक ध्यान मंदिर, खाली एक 7-8 पायऱ्या जर आपण चालून गेलो तर खाली 7-8 पायऱ्या चालून जाऊन या ठिकाणी उजव्या हाताला एक खोली जी आहे एक 10 बाय 10चं असं ध्यान मंदिर हे आपण केलेलं आहे. इच्छुक भक्त जे आहेत त्यांना जेवढं वाटेल तेवढ्या वेळ निवांतपणे ध्यान हे त्यांनी करावं आणि आपली स्वतःची आध्यात्मिक प्रगती आणि आत्मिक उन्नती त्यांनी करून घ्यावी, अशाही पद्धतीची योजना या ध्यान मंदिराच्या मठातून सद्गुरू अच्युताश्रम स्वामीच्या मठामध्ये आहे. तरी इच्छुक भाविकांनी या ध्यान मंदिराचा उपयोग करावा अशी सर्व भक्त भाविकांना विनंती.